आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा. दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एकता सांस्कृतिक क्रीडा मित्र मंडळ मिरज यांच्या वतीने गणरायाची आरती महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हा अध्यक्ष महेंद्र गाडे तसेच मिरज सुधार समितीचे संस्थापक अध्यक्ष अल्लाबकश काजी यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. महेंद्र गाडे यांची नूतन जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मंडळाच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे व मिरज सुधार समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकता सांस्कृतिक क्रीडा मित्र मंडळाचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष शंकरलाल परदेशी व मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी यावेळी गणेश जयंतीच्या आरतीचा मान दिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद मानले. आवाज ट्वेंटी फोरसाठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.